खारेकर्जुने गावात बिबट्याचा कहर, पाच वर्षांच्या बालिकेला उचलून नेले, गावात भीतीचे सावट, वनविभागाचा शोध सुरू. नगर तालुक्यात बिबट्यांचा वावर वाढत चालला आहे. मंगळवारी कामरगाव येथे वाहनाच्या धडकेने एका बिबट्याचा मृत्यू झाला होता. त्याच घटनेची धक्कादायक पुनरावृत्ती बुधवारी संध्याकाळी खारेकर्जुने गावात झाली. सायंकाळी साडेसहा वाजताच्या सुमारास पाच वर्षांची रियांका सुनील पवार ही मुलगी घरासमोर खेळत असताना शेजारील तुरीच्या शेतातून अचानक आलेल्या बिबट्याने तिला उचलून नेले. घटना घरच्यांच्या डोळ्यासमोर घडल्याने कुटुंब आणि गावकरी हादरले आहेत. घटनेनंतर गावात एकच खळबळ उडाली असून वनविभाग आणि पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली आहे. रात्री उशिरापर्यंत बालिकेचा शोध सुरू होता. गेल्या काही दिवसांपासून नगर तालुक्यातील ग्रामीण भागात बिबट्यांचा वावर वाढला आहे. त्यामुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले असून वनविभागाने तातडीने प्रतिबंधक उपाययोजना कराव्यात अशी मागणी स्थानिक ग्रामस्थांकडून करण्यात येत आहे.
अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.